एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अमिताभ बच्चनचा ganga yamuna sarswati हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. तो बॉक्स ऑफिसवर फारसा यशस्वी झाला नाही, पण आपण सर्वांनी लहानपणापासून या चित्रपटाचे नाव ऐकलं आहे. जसे नद्या ganga yamuna आणि सरस्वती एकाच ठिकाणी भेटतात. या चित्रपटात अगदी सोपी संकल्पना वापरली गेली होती. त्याप्रमाणे चित्रपट दोन प्रेमी एकमेकांना भेटू इच्छितात, पण गंगा आणि यमुना नद्या एकाच ठिकाणी भेटताना सर्वांनी पाहिलं आहे, पण सरस्वती नदी इतर दोन नद्यांना भेटताना दिसत नाही. अनेकांचे असे म्हणणे आहे की सरस्वती नदी ही एक अदृश्य नदी आहे, पण नदी अदृश्य कशी असू शकते? सरस्वती नदी खरोखर अस्तित्वात आहे का फक्त एक मिथक आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल sagar hits. ऋग्वेदात सरस्वती नदीचे सविस्तर वर्णन आहे. वेदानुसार सरस्वती नदीसारखी दुसरी कोणतीही नदी नाही. ही सर्वोत्तम माता तर आहेच, नद्यामध्ये सर्वोत्तम असूनही देवीमध्ये सुद्धा सर्वोत्तम आहे. ऋग्वेदात सरस्वती नदीला एक शक्तिशाली नदी मानले जाते. ही नदी पर्वतापासून वाहते. तिचा अमर्याद पुरासारखा प्रवाह वादळासारखा वाटतो. पण मग ही नदी अदृश्य कशी असू शकते आणि आज ही वस्तुस्थिती एक मिथक का मानली जाते? जर आपण एकोणीसाव्या शतकात परत गेलो तर इतिहासकार ही सरस्वती नदीला एक पौराणिक नदी मानत असत. पण अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतीय भौगोलिक सर्वेक्षण संस्थेमध्ये एक अहवाल प्रसिद्ध केला, ज्यामध्ये या नदीला थार वाळवंटातील हरवलेली नदी म्हटले गेले आणि तिथूनच इतिहासकारांनी या नदीबद्दल अधिक रस निर्माण झाला. आता रोमिला थप्पर आणि इरफान हबीब यासारखे इतिहासकार सरस्वती नदीला एक अमृत पौराणिक नदी देवी मानत असत. यांच्या मते सरस्वती नदीचा ऱ्हास इसवी सन पूर्व चार हजार पाचशे मध्ये सुरू झाला. रोमिला थप्पर म्हणाल्या की एक नदी पौराणिक झाली की सरस्वती नदीचे नाव अनेक नद्यांना देण्यात आले, जसे की राजस्थानमधील अरवली येथून वाहणाऱ्या अलकनंदा नदीच्या उपनद्या. आणि दोन हजार मध्ये राजेश कोचर यांनी एक पेपर प्रकाशित केला, ज्यामध्ये म्हटले आहे की सरस्वती नदी ही ऋषींची उपनदी आहे. हेलमंड नदी जी अफगाणिस्तानात आहे याच्या उपनदीचे नाव पूर्वी हारवती होती. फारसी भाषेमध्ये एच आणि एस या अक्षरामध्ये फारसा फरक नसल्याने सिंधूला हिंदू असंही म्हटलं जाते. तसेच हर हरावतीला सरस्वती म्हटले जाते. ठीक आहे, आपण सरस्वती नदीशी संबंधित सर्व इतिहास वाचला आहे आणि कदाचित याच वस्तुस्थितीमुळे लोकांना सरस्वती नदी एक अदृश्य नदी असल्याचे सांगायला सुरुवात केली. परंतु त्यानंतर सरस्वती नदीवर वैज्ञानिक संशोधन सुरू झाले आणि हळूहळू इतिहासकारांनी या पौराणिक वस्तुस्थितीशी असहमत होऊ लागले. इतिहासकारांनी हडप्पा संस्कृतीचा नकाशा पाहण्याचा युक्तिवाद केला. मोहनजोदडो सिंधू नदीच्या काठावर वसलेले होते, त्यामुळे कालीबंगन लोक कोणत्याही गोड्या पाण्याच्या स्रोताशिवाय राहिले असतील का? आणि धोलावीरामध्येही अनेक विहिरी होत्या, पण का लिबंगनमध्ये एकही विहीर नाही? याचा अर्थ असा की निश्चितच इथे नदी अस्तित्वात होती, त्याचे पाणी लोक वापरत होते. दोन हजारच्या दशकात जेव्हा उपग्रह प्रतिमा अधिक प्रगत झाल्या तेव्हा पॅलेओ चॅनल्स या संशोधन होऊ लागले. पॅलेओ चॅनल्स हे नदीचे ठसे आहेत. साधे शब्द, जेव्हा कोणतीही नदी तिच्या स्थानावरून गायब होते तेव्हा तिच्या स्रोतांचे ठसे त्यावर अभ्यास करण्यात येतो. दोन हजार तेरा मध्ये संसदीय अधिवेशनादरम्यान असे काहीतरी घडले ज्यावर पीएमओने उत्तर दिले की इस्रोने उपग्रह प्रतिमा वापरून पॅलिओ चॅनल शोधले आहेत आणि एक परिपूर्ण नकाशा विकसित केला आहे. हे पॅलिओ चॅनल हिमाल यापासून गुजरातमधील रन ऑफ कच्छ पर्यंत पसरलेले आहे. ही एक मोठी गोष्ट होती. आणि दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय दूरस्थ संवेदन केंद्र आणि इस्रोच्या शास्त्रज्ञांनी सविस्तर संशोधनात सांगितले की सतलज आणि यमुना नदीच्या दरम्यान एक नदी वाहत होती. दहा हजार इसवी सन पूर्वी हिमयुगानंतर जेव्हा हिमालयातील हिमनद्यांमधून पाणी वितळू लागले तेव्हा या नदीचा प्रवाह खूप शक्तिशाली आणि वेगवान होता. त्यांनी या नदीच्या मागचा संपूर्ण मार्ग प्रकाशित केला आहे. आणि नंतर जेव्हा I I T मुंबईच्या संशोधकांनी पॅलिओ चॅनलचा अधिक अभ्यास केला तेव्हा त्यांना कळाले की या पॅलिओ चॅनलमध्ये ग्रे मायका मुबलक प्रमाणात आढळतो. हे पॅलिओ चॅनल हिमालयन नदीसारखेच आहेत. त्यांनी या पॅलिओ चॅनलवर आर्गन डेटिंग देखील केली. आर्गन डेटिंग मध्ये खडकामध्ये रेडिओ ऍक्टिव्हिटी आर्गन आणि पोटॅशियम शोधले जातात, जेणेकरून या खडकांचे मूळ आणि वय कळेल आणि त्यावरून त्यांना कळेल की भारतात घागर आणि पाकिस्तानमधील हाकरा या नद्यांमधील वाहिनी जी आहे, हा घागर हाकरा वाहिनी आता पूर्णपणे कोरडी झाली आहे. परंतु एकेकाळी या वाहिनीतून एक नदी वाहत असे आणि ही प्रत्यक्षात सरस्वती नदी होती आणि या नदीच्या काठावर धोलावीरा इत्यादी हडप्पा संस्कृतीचे अनेक भाग होते. या नदीचा उल्लेख ऋग्वेद आणि महाभारत यामध्ये केलेला आहे. हवामानातील बदल हा हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासाचा एक घटक मानला जातो, परंतु शास्त्रज्ञांच्या मते या नदीचे कोरडे पडणे आणि त्यांच्या ऱ्हासाचे प्रमुख घटक बनते. भूजल विभाग आणि केंद्रीय भूजल मंडळाने केलेल्या बोर खोदकामातून हे तथ्य आणखी सिद्ध होते. हिमालयाचे पाणी हे जैसलमेरला कुठून येत आहे? तर हे निश्चित आहे की तिथून एक नदी वाहत होती. जर मोठी नदी इथे असायची तर ती अचानक कुठे गायब झाली? तर याबद्दल काही सिद्धांत देखील शास्त्रज्ञांनी मांडलेले आहेत. पहिला सिद्धांत टेक्टोनिक शिफ्टिंगशी संबंधित आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर असलेल्या प्लेट्स नियमितपणे सरकत राहतात आणि तिथे आपण दहा आणि हजारो वर्षाबद्दल बोलत आहोत. जेव्हा दिल्ली आणि हरिद्वारचा कडा विकसित झाला त्यामुळे सतलुजचा मार्ग पश्चिमेकडे सरकला आणि यमुना पूर्वेकडे सरकू लागली आणि यामुळे हिमालयाचे पाणी सरस्वतीला पुरवले गेले नाही आणि हळूहळू सरस्वती नदी नाहीशी झाली. हवामान बदल हे दुसरे कारण मानले जाते. I I T खरगपूरच्या एका अभ्यासात असा दावा करण्यात आलेला आहे, सुमारे वीस हजार ते पंधरा हजार इसवी सन पूर्वी पावसाचा नमुना अचानक बदलू लागला आणि प्रदेश कोरडा होऊ लागला आणि त्यामुळे सरस्वती नदीचा प्रवाह हळूहळू मंदावू लागला आणि तीव्र दुष्काळ दिसून आला. त्यामुळे ही नदी देखील कोरडी पडू लागली. काही अभ्यास या नदीच्या कोरड्या पडण्यामुळे भूकंप किंवा इतर कोणत्याही मोठ्या नैसर्गिक आपत्तीचे संकेत देतात, परंतु बहुतेक वैज्ञानिक अभ्यासातून हाच निष्कर्ष काढतात की निश्चितच इथे एक हिमालयन नदी अस्तित्वात होती. हरियाणा सरकारने या नदीच्या पुनरुज्जीवनाची घोषणा केली आहे. हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आदिबद्री नावाचे एक ठिकाण आहे. येथे एक धरण बांधले जाणार आहे.
हिमाचल प्रदेश सरकारने एक सामंजस्य करार केला आहे. दोन हजार बावीस मध्ये बत्तीस हेक्टर जमिनीवर धरण बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. दोनशे पंधरा कोटी रुपयांचा हा धरण शंभर मीटर रुंद आणि वीस मीटर उंच असेल. हे धरण सोम नदीवर बांधण्यात येणार आहे. या धरणात दोनशे चोवीस हेक्टर मीटर पाणीसाठा असेल. याद्वारे सरस्वती नदीच्या पुनर्जीवनाचा प्रयत्न केला जाईल. येणारी वेळ सांगेल की आपली सरकारे ही नदी पुनर्जीवन करू शकतील की नाही. पण एक गोष्ट मात्र तुम्ही नक्कीच करायला हवी की अशीच आणखीन व्हिडिओसाठी आमच्या Sagar Hits चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.